नमस्कार, मी पूनम गिड्डे. आपण पाहत आहात स्टार माय मराठी न्यूज. आपली बोली, आपली भाषा.
असगर पठाण यांच्यासोबत आपण या ठिकाणी आहोत. प्रभाग क्रमांक नऊ मधून तुमच्या मिसेस उभा आहेत, तर तुम्ही ह्या सामान्य जनतेला काय आश्वासित करणार आहात?
मी आजपर्यंत सांगोला तालुका जनसेवा संघटनेच्या माध्यमातून लोकांच्या संपर्कात आणि जनसेवेचे म्हणजे सामाजिक कार्य करत आलेलो आहे. मी आत्तापर्यंत पाहिलं पाहत गेलो की नगरपालिकेच्या कारभार आणि रस्ते म्हणा, गोरगरीब आर्थिक दुर्बल घटकांच्या त्या घरकुलांची कामं म्हणा, ह्या गोष्टी काय आहेत तरी टाळाटाळ गोष्टी होत आहेत. आणि एक समाजसेवेच्या माध्यमातून एक नगरपालिकेच्या काही जी सर्वसामान्यांची कामं न होणार आहेत त्यासाठी मी माझ्या मंडळीला अपक्ष म्हणून या माध्यमातून नगरपालिकेत त्यांना मी पाठवत आहे.
प्रभागातल्या काय तुम्हाला अडचणी, काय प्रश्न सध्या तुम्हाला हे जाणवतात का?
आज मी पंधरा वर्ष झालं बघतोय की आमच्या प्रभागात नऊ ब मध्ये जी आहे ती एक झोपडपट्टी आहे, जिथं पठाण गल्ली आणि सिंगापूर एरिया म्हणून ओळखलं जातं. त्या ठिकाणची लोकं आज त्यांचे कितीतरी वर्षापूर्वीपासून राहते, त्यांचं घर अजून त्यांच्या नावावर नाही. आणि नगरपालिकेचं कितीतरी आजपर्यंत एवढं म्हणजे अर्ज वगैरे देऊन वगैरे तरी त्यांची त्यांना मालकी हक्क अजून मिळाली नाही. आणि प्रत्येक वेळी जो बी नगरसेवक निवडून जातो तो नुसतं तेवढं आश्वासन देतो आणि निघून जातो, पण आजपर्यंत तागायत त्यांनी ह्या कुठल्या गोष्टी केलेल्या आहेत. तर त्या सर्वसामान्य लोकांना त्यांच्या त्यांना हक्काचं घर त्यांना मिळावं, त्यांचा त्यांच्या मालकीचा उतार त्यांना मिळावा, ह्या दृष्टिकोनातून मी माझ्या मंडळीला नगरपालिकेत पाठवत आहे.
तुमचं होते का? विचारा, अजून विचारा, नाही विचारा अजून.
झालं आता काय? आरोग्याविषयी, आरोग्य, पाणी, शिक्षण याविषयी काय या वार्डामध्ये समस्या आहेत का?
तसं तर सांगोला तालुका हा गणपतराव देशमुख साहेबांच्या टायमापासून आज एक श शेतकरी प्र शेतकरी प्रसारक मंडळ, शिक्षण प्रसारक मंडळ म्हणून आपल्या वासू चौकातच आहे. परंतु शिक्षणाची जी स्टेप पाहिजे त्या पद्धतीने ही सांगोल्याच्या पुढे गेलेली नाही. आज बाहेरून जरी माणसं पा मुलं वगैरे येत असतील, परंतु त्या पद्धतीने नाही. इथे एक चांगल्या प्रकारचे असे आउटसाईडला असे एवढं मोठं हे असताना एक युनिव्हर्सिटी व्हावी ही अशी माझी म्हणजे मा आमच्या माध्यमातून त्याची आम्ही एक मागणी करून आम्ही ती पूर्ण करायची आमचा प्रयत्न राहील.
सुरक्षतेविषयी काय मग तुमचं मत आहे?
सुरक्षितता विषय असा प्रश्न आहे की आता चोरी वगैरे शक्यतो लवकर जाता. इथं आमच्याच नऊ ब मधनं त्या ब भर दिवसा ढवळ्या त्याच्या त्या म्हातारीच्या डोळ्यात चटणी टाकून त्या हातातल्या पाटल्या घेऊन गेली चोर, पण त्याचा अजून तपास लागलेला नाही. म्हणजे सुरक्षेच्या बाबतीत सुद्धा ह्या गांभीर्याने घेऊन प्रत्येक म्हणजे रात्र म्हणजे ही दिवस ही करून कुठल्या गोष्टीला ह्याचा काय कसा आळा घालता येईल ह्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करू.
आज तुम्ही अपक्ष म्हणून उमेदवार उभा आहे, काय हेतू काय आपला?
अपक्ष म्हणून येतो असा आहे की कारण की सध्याची परिस्थिती अशी आहे की कुठला पक्ष रात्रीत कुठल्या संघ युती करतो आणि कुठल्या पक्षात काय जातोय, त्यापेक्षा अपक्ष आपण असं आहे की जेणेकरून आपल्याला प्रत्येकाच्या हक्कानं जाता यावं आणि बाबा मला कुणाचं काही नाही आणि मी नाही माझं काम त्यांना बोलेल की मी अपक्ष का उभारलो.
आतापर्यंत तुम्हाला कुठल्या पक्षाने आमच्याकडे या असं काय तुम्हाला बोललेलं आहे का?
नाही नाही आपल्याला ज्याबद्दल आपण अपक्ष ज्या हेतून राहिलेलं की आपण कुठल्या पक्षाचे, आम्हाला मग आम- अर्ज भरा भरायच्या आधीच आम्हाला ऑफर सगळ्या पक्षाकडनं आलते, तिन्हीकडनं मिळालते, शेकापकडनं आलते, भाजपकडनं आलते, शिवसेनेकडनं, परंतु आपला हेतू हा अपक्ष असल्यामुळे आपण अपक्षाच्या माध्यमातून आपण शेवटपर्यंत लढणार आहे.
आज सांगोला तालुक्यामध्ये धुळीचं प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे, ह्याच्यावरती काय आपलं मत?
हां, ह्या धुळीच्या प्रमाणामुळं आज त्या जेवढा त्यांचा त्या टेंडर पास केलेला आहे त्या धुळीचा, त्याच्यापेक्षा कितीतरी आता लोकांची काय काही लोकांची मयत झाली त्या धुळीमुळे वगैरे, कोणाचा श्वासोश्वास, कोणाला दम्याचा त्रास, कोणाला त्या दम्यामुळे अटॅक होऊन काय काय गेले, पण ह्याचं प्रशासनाचं संपूर्णपणे दुर्लक्ष आहे. आता टेंडर झाला ठीक आहे, ड्रेनेज लाईन वगैरे हे चांगला पर्याय वगैरे, पण त्याला लिमिटेशन असतं की ह्या काम किती दिवसात पूर्ण होऊन काय व्हायला पाहिजे. लोकांच्या आरोग्याला धोका असं कुठलीही गोष्ट न होणं ही जबाबदारी या नगरपालिकेची होती. आता नगरपालिका ठीक आहे, आज नऊ वर्ष झालं इलेक्शन झालं नाही, तिथं कुठली बॉडी नाही काय नाही, परंतु त्या नगरपालिकेच्या सीओचं वगैरे त्या प्रशासक जे आहे त्यांचं कर्तव्य आहे की बाबा लोकांना कशी काय सुरक्षितता देऊन त्यांचं आरोग्य कसं व्यवस्थित राहील, पण ह्याकडे पूर्ण नगरपालिकेचं देखील प्रशासनाचं दुर्लक्ष राहिलेलं आहे.
सांगोला नगर परिषद आहेत बरं का, त्याच्यावरती लोकांना कधीच वेळेत पाणी मिळत नाही, अशा अनेक ओरड आहेत, ह्याच्यावरती मत काय आपलं?
हां, पाण्याची व्यवस्था ही तसं तर आता प्रत्येक येणारा उमेदवार जी आहे ती बोलतो काय चोवीस तास चोवीस तास चोवीस तास, परंतु ज्या पद्धतीनं आपला सांगोला हा दुष्काळग्रस्त माने माणसं ही दुष् उन्हाळ्यात वगैरे समजू शकतात की बाबा ठीक आहे पाणी एवढं, परंतु ऑलरेडी सगळं जिकडं तिकडं धरणं फुल असताना सुद्धा पाणी नाही मिळत, ह्याची एक खंत असणार आहे. आणि शक्यतो आम्ही जर या युवा प्रभागात आमच्या ज्या माध्यमात आमचं काम कामाच्या माध्यमात लोकांनी आम्हाला निवडून दिलं तर आम्ही शंभर टक्के रोजच्या रोज पाण्याची व्यवस्था करू.
आता शासनानं गटारीवरती अनेक निधी खर्च केला आहे, ते पूर्ण शहरामध्ये गटारी झालेलं आहेत, ह्याच्यावर आपलं काय मत आहे?
आता शासनानं मग मी तुम्हाला मग तवाच म्हणलं की ह्यांनी मग tender drainage line underground gutter वगैरे सगळं करायला लागलेत, परंतु अंडरग्राऊंड ह्या सक्सेस होईल असं वाटत नाही. कारण ज्या माध्यमातून आज सर्वसामान्यांना जर तुम्ही विचारलं की ही बाबा पाईपलाईन किती आहे, ही कसं काय इथनं पाणी तिथं जाईल का, शेवट हा कसा आहे, जसं ड्रेनेज एखादा चॉकअप होतं ही कुठं तर चॉकअप चॉकअपच होणार आहे. म्हणजे झालेल्या गोष्टी फक्त काय एवढा मोठा निधी आणून देखील ह्या गोष्टी फास्ट व्हायला पाहिजे होत्या आणि त्या आतापर्यंत ड्रेनेज लाईन होऊन रस्ते पूर्ण व्हायला पाहिजे होते.
एकीकडे साईडला मुख्यमंत्री साहेबांचा उमेदवार आहे, एका साईडला मुख मंत्री साहेबांचा नियोजन आहे, ह्याच्यावरती काय मत आहे आपलं?
हो आहे, मान्य आहे, त्यांची सत्ता आहे, राज्यात बी सत्ता आहे, केंद्रात बी सत्ता आहे, त्यांचं उमेदवार बी आहे, सगळी मिळून आता पाहिजे त्या पद्धतीने स्वतः स्वतःच्या एकमेकाचे करेल. परंतु लोकांच्या मनात ज्या गोष्टी असतात, कसं असतं, ज्या माणसांना कोणासाठी काय केले आणि कोणाचा म्हणजे एखाद्या समाजसेवेसाठी कोणाचा हातभार आहे ह्या बघून लोक मतदान करतील. असं पक्ष विषय वगैरे काय नाही, ज्याच्यात कामाची धमक आहे तो त्याला ती निवडून देतील.
काल चिन्ह वाटप झालं, त्या चिन्ह वाटपामुळे अनेक वादावाद निर्माण झाले, तर तरी पण तुम्हाला छताचा पंखा चिन्ह मिळाले, ह्याच्यावर आपलं मत?
हां, छताचा पंखा हा मिळाला म्हणजे मी यापूर्वी माझा स्वतःचा देखील अर्ज होता, मी स्वतः या नऊ नऊच्या ऐवजी मागच्या वेळी याचा नंबर आठ होता, आठ ब मधून मी स्वतः उमेदवार उभा होतो, त्यावेळेला मला छताच पंखा मिळाला होता. आणि आमच्या जनसेवा संघटनेचे संस्थापक मा कैलासवासी प्रतापसिंह मोहिते पाटील हे सुद्धा इथं खासदार माढा लोकसभेत उभारले, त्यांना सुद्धा छताचाच पंखा मिळाला होता. आणि मी आज नशीबवान समजतो की आज माझ्या घरच्यांना जरी मी जनसेवेच्या माध्यमातून उभारला असेल तर त्यांना सुद्धा छताचा पंखाच मिळाला.
मोहिते पाटील आपल्या ह्याला येणार आहेत का प्रचाराला?
हा त्यांनी वेळ मिळाला तर मी शंभर टक्के येऊन जाईन असं त्यांनी आपल्याला बोललेले आहे. ते कारण तिकडे बी नगर परिषद झाल्यामुळे तिथे बी त्यांच्या आमचे पूर्ण पॅनल टू पॅनल संघटनेचं तिथं उभा केलेला आहे.
प्रभाग क्रमांक नऊ या मतदाराला काय आवाहन करताल?
प्रभाग क्रमांक नऊ ब मधील मी जेणेकरून झोपडपट्टीवासियांना म्हणा पुन्हा ज्या लोकांच्या जमिनी शासनानं आरक्षित करून विनाकारण त्या ठिकाणी आरक्षण बसवून ज्या आमच्या मुस्लिम समाजाचे असतील म्हणा पुन्हा दुसऱ्या समाजात कुणाच्या जमिनी असतील ती आरक्षण उठून त्यांच्या जमिनी त्यांच्या त्यांना मिळवून देण्याचा मी प्रयत्न करीन आणि झोपडपट्टीवाले त्यांची घरं नियमित करून द्यायचा मी शंभर टक्के प्रयत्न करून आणि देईन. मी जर तीन तारखेला जर इथून आमच्या मंडळी निवडून गेल्या तर त्यांचं मी नाही नाही म्हणलं तर एक सहा महिन्याच्या त्यांचं त्यांचं मालमत्ता पत्रक उघडेल अशी त्यांची व्यवस्था आपण करू.
प्रभाग क्रमांक नऊ मधून आपण आपला काय रिझम काय असणार आहे?
माझा रिझन असा असणार आहे की आत्तापर्यंत नगरपालिकेच्या माध्यमातून ज्या ज्या गुंठेवारी वगैरे ज्या झालेल्या आहेत ते नेहमी झालेल्या गु गुंठेवारी ज्या प्रकारे त्यांनी नगरपालिकेने ज्याप्रमाणे रस्ता सोडलेला आहे त्याप्रमाणे आज तागात जागेवर तसे रस्ते नाहीत. ज्या ठिकाणी तीस फुटाचा पाहिजे त्या ठिकाणी दहा फुटचेच रस्ते आहेत. ज्या गोष्टी म्हणजे आणि जे अनधिकृत बांधकाम एवढे प्रमाणात झालेले आहे की मागच्या वेळेला आपल्या सोलापूर जिल्ह्याचे कलेक्टर म्हणून तुकाराम मुंडे साहेब आलते, त्यांनी सांगोला दौरा केला होता आणि नगरपालिका प्रशासनाला स्पष्ट आव्हान केलं होतं की जे बी अनधिकृत बांधकाम असतील त्याचं पूर्ण ही करून माझ्याकडे पाठवा आणि अधिकृत करून घ्या. परंतु त्यावेळच्या बॉडीनं आणि त्यावेळच्या प्रशासनानं दुर्लक्ष करून सर्वसामान्य एवढं मोठं नुकसान केलंय की आज त्या माणसांना आजपर्यंत त्यांचा अनधिकृत घर म्हणा बांधकाम त्यांना अधिकृत करता आलं नाही. माझं पहिलं विजन हे असेल की त्यांचं अनधिकृत बांधकाम हे मी अधिकृत करण्याच्यावर माझा भर असेल.
म्हणजे तुमचा जाहीरनामाच नेमकं काय काय असणार आहे?
जाहीरनामा आपला नेमका असणार आहे सांगोला शहराचा सर्वांगीण विकासाकडे आपला नेहमी कौल असेल. आज पंढरपूर रोडचं जी नऊ एकरावर आज सुशोभीकरणाचा आज पंधरा वर्ष झालं आरक्षण टाकलं त्या नऊ एकराला, पण अजून तिथं काय नाही, बगीचा वगैरे काय नाही मार्केट यार्डच्या बाजूच्या टायमाला, परंतु तिथं काय नाही, तिथं अतिक्रमण गाळे बिळे सगळे ठीक आहे. आपण शहराचा विकास विकासाला आपण चालना देऊन पुढे जाणार आहे.
आपण प्रभागामधून उभा आहे, पण संपूर्ण शहराच्या विकासाबद्दल तुमचं मत येत आहे.
दुसरी कारण की मी पहिल्यापासून डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांच्या जनसेवा संघटने संघटनेच्या माध्यमातून मी सामाजिक कार्य करत आलो. मला मर्यादित असा म प्रभाग जरी असला ह्या कंडिशनला, परंतु मी पूर्ण तालुका अध्यक्ष या नात्याने माझं पूर्ण तालुक्यात माझं संपर्क, मला पूर्ण तालुक्याचं एक विकासाच्या दृष्टीनंच मला विचार करावा लागतो आणि आमची जी सामाजिक ध्येय धोरणं आहेत आमच्या संघटनेचे त्या माध्यमातूनच आम्हाला चालावं लागतं.
आपल्या चॅनलवर नवनवीन बातम्या पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.